आणि म्हटले माझा बिझनेस बुडालाय, मी खूप कर्जात आहे. त्यांना काही 2-3 टिप्स दिल्या आणि सिग्नेचर पूर्ण बदलली त्यांची. 3 महिन्यांनी सांगितलं की मी थोडा बाहेर पडतो आणि डायरेक्ट ऑडीचा फोटो काढून मला पाठवला, मॅडम मी ऑडी घेतली. म्हणजे मी तेव्हा शॉक होते की अरे हे काय झालं. आता आपलं जे हस्ताक्षर आहे आणि सिग्नेचर, तर याचा आपल्या लाईफवर खूप मोठा परिणाम होतो. आता समजा स्ट्रेट हँडरायटिंग असेल तर तुम्ही कोणत्या करिअर चॉईस करू शकता. तर आता मुलीची काय अपेक्षा असेल?
कौतुक करावं.
कौतुक करावं. पण तो जर इंट्रोवर्ट असेल तर तो कौतुक करणारच नाही.
हो.
सुंदर अक्षर असेल तर नक्कीच व्यक्तिमत्व हे सुंदर घडतंच. जसा तुमचा मूड असेल तसं तुमचं हँडरायटिंग चेंज होतं. बोल्ड हँडरायटिंग जे असतं ते कोणाच्याही अंडर काम करत नाही. पण मराठी लोक आहोत तर तुम्ही जेवढी मराठी सिग्नेचर कराल तेवढा तुमचा सक्सेस रेशो हा नक्कीच जास्त असतो. हँडरायटिंग थ्रू जो आपण उपचार देतो त्याला आपण ग्राफोथेरपी म्हणतो. आणि तिसरं डॉट हा सिग्नेचर संपल्यानंतर कधीच देऊ नका. त्यामुळं कधीही तुम्ही निगेटिव्ह थॉट्स लिहू नका, रिग्रेट्स काय झाले ते लिहू नका. आणि जर लिहायचं असेल तो त्रास झालाय, रिग्रेट आहे ते लिहा आणि ते पेज फाडून टाका, जाळून टाका किंवा स्वाहा करा.